तो परमात्मा अब क्या हुआ क्या नहीं हुआ तो अब भाई उसमें हम लोगों को ना कोई जानकारी है।
नहीं, वो तो है ही।
हम लोग तो सेवार्थ हैं।
ऐसे कौन से पुजारी थे जो उनके मन में, और वो भी जवान भी नहीं, 70-65 साल के कुछ तो।
नहीं, हम लोग तो सेवार्थ हैं, सेवा करने वाले लोग हैं, हम लोग पुजारी लोग हैं, सेवा, हम सेवार्थ करते हैं, सेवा करते हैं।
फिर क्या, आज आज 12 दिन टोटल पूरे हो गए।
जी
12 दिन तो टोटल हो गए इस घटने को।
जी जी। अब उस ये घटना के तो दुखी हैं, हम भी दुखी हैं।
हाँ।
या मंदिराचं जे लोकेशन आहे ते कल्याण शिळफाटा रोडवरून जो मधून रस्ता म्हाप्याकडे जातो त्या रोडलाच आहे. आणि बघू शकता हे रस्त्याच्या बाजूलाच ही कमानी आहे आणि समोर वरती डोंगर आहे. शिलफाटाला कनेक्ट असा हा रोड आहे.
नमस्कार मित्रांनो, माझ्या मागे जो निसर्ग बघत आहात तिथे एक गणपतीचं मंदिर आणि शंकराचं मंदिर आहे. या ठिकाणी मी यापूर्वी सुद्धा आलो होतो आणि आता सुद्धा म्हणजे मी बऱ्याच एक वर्षानंतर मी इथे आलो आहे. ते दर्शन घेण्यासाठी आणि एक वेगळ्या कारणासाठी आलेलो आहे मी. तर इथे
तर इथे येण्याचं वेगळं कारण म्हणजे दिनांक 6 जुलै ते 9 जुलै या 4 दिवसात मनुष्य जातीला काळीमा फासणारी एक घटना घडली. अजून बऱ्याच लोकांना याची कल्पना नसेलच. ही घटना म्हणजे नवी मुंबईत राहणाऱ्या विवाहित अक्षताताई म्हात्रे यांच्यावर अमानुष अत्याचार करून त्यांना येथील एका दरीमध्ये मारून टाकण्यात आले. आणि हे नराधम दुसरे तिसरे कोणी नसून या मंदिरातले परराज्यातून आलेले पुजारीच होते. <clears throat> या मंदिराचे मेन पुजारी बालक महाराज बाहेरगावी गेले असता त्यांच्या बदल्यात हे मंदिरात राहत होते. आजूबाजूला पूर्ण जंगल आहे, दोन्ही साईडला घनदाट अशी झाडी आहे आणि क्वचितच कोणीतरी आपल्याला या रस्त्यातून जाणारा येणारा मिळतो. आपण जो उजव्या साईडला बघत आहोत ना, ते वन खात्याने तोडून टाकलेलं आहे. काहीतरी राहण्यासाठी इथे बांधलेलं होतं आणि ते अनलिगली होतं. समोर मंदिराकडे जाणारा जो रस्ता आहे, अजून बऱ्याच पायऱ्या बाकी आहेत आणि आजूबाजूला कोणी नाही, पूर्ण जंगल आहे.
एवढी मोठी घटना घडून सुद्धा सरकारने येथे कोणत्याही प्रकारची सुरक्षाकर्मी किंवा कोणतीही सुरक्षा दिलेली नाही आहे. आपण आता मंदिराच्या जवळपास पोहोचलेलो आहोत. अजून थोड्या पायऱ्या बाकी आहेत. आजूबाजूला बघत आहात तुम्ही किती घनदाट जंगल आहे. इथे उजव्या साईडला तुम्ही बघत आहात त्यांना राहण्यासाठी काहीतरी बांधलेलं आहे, पण ते लोकांनी पूर्ण तोडून टाकलेलं आहे. ते पूर्ण अस्तव्यस्त करून टाकलेलं आहे सगळं. कारण एवढी मोठी निंदनीय घटना घडली की कोणाच्याही तळपायाची आग मस्तकात जाऊ शकते. आता आपण डाव्या साईडला जे बघत आहोत ना, ते एक वडाचं झाड आहे आणि त्या वडाच्या झाडावर एक झोपडी बांधलेली आहे आणि तिथे अक्षताताई यांच्यावर अमानुष अत्याचार करून या नराधमांनी त्यांना ह्या वडाच्या बाजूला असणाऱ्या दरीमध्ये फेकून दिले. आता आपण पुढे मंदिराचा पूर्ण परिसर बघू आणि बघू. इथे गणपतीचं आणि मारुतीचं एक मंदिर आहे.
पहिले एकाला टाकलेला आणि आता त्याला पहिले माहिती.
इथे खाली सुद्धा त्यांना राहण्यासाठी काहीतरी होतं, झोपडीसारखी टाईप असं काहीतरी होतं, ते तोडून टाकलेलं आहे लोकांनी. इथे मंदिरात नवीन भटजी आलेले आहेत, त्यांच्याकडून घडलेल्या प्रकारची थोडी माहिती घेऊ.
क्या हुआ क्या नहीं हुआ तो अब भाई उसमें हम लोगों को ना कोई जानकारी है।
नहीं, वो तो है ही।
हम लोग तो सेवार्थ हैं।
ऐसे कौन से पुजारी थे जो उनके मन में, और वो भी जवान भी नहीं, 70-65 साल के कुछ तो।
नहीं, हम लोग तो सेवार्थ हैं, सेवा करने वाले लोग हैं, हम लोग पुजारी लोग हैं, सेवा हम सेवार्थ करते हैं, सेवा करते हैं।
फिर क्या, आज आज 12 दिन टोटल पूरे हो गए।
जी
12 दिन तो टोटल हो गए इस घटने को।
जी जी। अब उस ये घटना के तो दुखी हैं, हम भी दुखी हैं, हमारा हृदय भी बहुत दुखी है, ऐसी बात नहीं है कि सबके दुखी हैं ना।
हाँ, वो रेत ऐसे की है तो छोड़ भी नहीं दिए ना, पटक के और नीचे डाल दिए यहाँ पे बोलेगे तो पटक के गला दबाए, इतना भी नहीं।
अब क्या अब ये सब जानकारी नहीं ये सब ये जानकारी नहीं।
और तीन लोग। हम्म। अगर इधर,
हाँ, इतना जरूर है कि हाँ गलत किया है, एक कलंक कर दिया है।
हाँ, अगर गांव वाले तो किसी हाथ में मिल जाते तो नहीं बचता थे वो लोग।
हाँ, मेरे हाथ में मिल जाते पहली बात गांव वालों की काय को,
<laughs>
फिर क्या,
काय की बात, आप इतनी बड़ी बात काय को करते हो। हम लोग साधु लोग हैं, यदि हम करेंगे तो हमारा तो जीवन चरित्र खराब हो
फिर क्या, हाँ,
सब
जाएगा ना।
फिर क्या।
पूरा
एक जन्म नहीं, हमारा तो कई जन्म नशा है,
वही तो,
नहीं, मैं क्या बोला, अभी जो साधु के ऊपर सब तो लोग ये शासन कर रहे हैं, लेकिन दूसरे को भी तकलीफ होती है ना।
चोला पहने हैं, साधु बने हैं।
अभी आप साधु कौन भरोसा करेगा?
क्या कौन जी जी
भरोसे लायक चीज होती है कि पंडित जी के, ब्राह्मण जी पे कितना विश्वास रखा जाए।
विश्वास
वही तो.
ऐसा कौन विश्वास रखेगा? अकेला दुकेला कौन आएगा?
कौन है हम
ये भी बात हो जाती है।
आप पहले कौन से मंदिर में थे?
जी, मैं लोकमान्य नगर पाड़ा नंबर 3 में था, थाना में।
थाना में, थाना में.
हाँ ना, लोग।
14 साल वहाँ गणपति जय औदुम्बर साई मंदिर है वो तो।
उधर कौन सा मंदिर है? हाँ हाँ हाँ. नहीं, क्या है सब आप किसी धर्म को नहीं बोल, किसी धर्म को जात को नहीं बोल सकते, किसी साधु को नहीं बोल सकते.
हमारा रजिस्टर्ड रहता है, हमारा रजिस्टर्ड रहता है, आधार कार्ड, पैन कार्ड, ये हमारे हमारे हम लोग रखते हैं।
नहीं, बराबर है वही.
अब लोग अपना,
अभी उनके मन में हवस है तो कुछ नहीं कर सकते हैं, उसके वजह से उस साधु को कोई दोष नहीं दे सकते.
अब उसके लिए देखो, उसके लिए कोई नहीं विश्वास में यदि आप नहीं, आप हाँ, तो आप विश्वास में यदि कोई घात नहीं ना, उसमें विश्वास में कोई यदि
सभी साधु दोषी नहीं हो सकते इसमें, वो भी बराबर है. अभी
लेकिन जो विश्वास होता है ना वो अहम होता है, वो अंतर।
अहम होता है, मैं समझ गया आपकी जो बात है ना, मैं अहम की बात समझ गया।
अभी.
आता लोकांनी याच्यापुढे कितपत विश्वास ठेवायचा यांच्यावर हा एक प्रश्न पडतो. परराज्यातून येणारे भटजी आपल्या महाराष्ट्रातील मंदिरांमध्ये पुजारी म्हणून ठेवावेत का, हाही लोक विचार करत आहेत.
देवाच्या दारामध्ये अशी एवढी मोठी घटना घडली आणि अशी घटना वारंवार पुन्हा घडू नयेत यासाठी सरकारने काय उपाययोजना कराव्यात हे तुम्ही नक्की कमेंट्समध्ये सांगा.